मी आज ह्या फुलांची हार्वेस्टिंग करणार आहे, सगळ्याच फुलांची हार्वेस्टिंग करणार आहे, कारण मला बनवायचा आहे गुलकंद. गावरान गुलाबाचा गुलकंद खूप औषधीयुक्त असतो आणि बनवायला पण अगदी सोपा आहे. थोडासा वेळ लागतो पण एक शुद्ध गुलकंद आपल्याला मिळतो. मार्केटमध्ये गुलकंद कसा मिळतो हे आपण सांगू शकत नाही. तर मी ह्या फुलांपासून गुलकंद बनवणार आहे.
नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आली आहे माझ्या गच्चीवर फुले तोडण्यासाठी. आज माझ्या कुंडीतले फुले खूप सारी आलेली आहेत.
मैत्रिणींनो, हे माझ्या गच्चीवरचे आणि ते पण कुंडीतील हे गावरान गुलाबाची झाडे आहेत. आणि याला बघा, आता ह्या वर्षी फुले आली आहे. आणखी तर हिवाळा यायचा आहे. हिवाळा आल्यानंतर खूप याला असा बहार येईल. आणि आता पण खूप छान पद्धतीने मध्ये हे माझे फुले आलेले आहेत.
शूटिंग करताना अचानक पाऊस यायला लागला, त्याच्यामुळे मला थोड्या वेळ शूटिंग थांबवावी लागली आणि इकडे एका साईडला उभं राहावं लागलं. मला वाटतं हा पाऊस बराच वेळ चालणार आहे आणि जरा थांबूनच नंतर शूटिंग करावं लागेल, पावसात तर करू शकत नाही.
आता पूर्णपणे पाऊस गेलेला आहे आणि थोडे हे माझे फुलं पण पाण्यामुळे जड झाले आणि ते झुकलेले आहेत. माझ्याकडे दोन प्रकारचे गुलाब आहेत, एक गुलाबी कलरचा आणि लाल कलरचा. आणि हे दोन्ही हे दोन्ही प्रकारचे गुलाब गावरान आहेत. याला खूप छान सुगंध आहे. आता सुद्धा मी ह्या झाडाजवळ उभी आहे तर मला खूप छान सुगंध येत आहे. इंग्लिश गुलाबाला सुगंध नसतो, याला खूप सुगंध असतो. आणि हे लवकर गळतं पण, जास्त दिवस टिकत नाही हे झाड. हे बघा, हे बघा, असं गुलाबी कलरचं हे फूल आहे आणि तिकडे दाखवते मी, हे लाल कलरचे आहेत. खूप सुंदर लाल कलर आहे. हे जरा मला थोडस नाजूकच वाटतं.
ह्या झाडांना मी घरगुती खत देते, म्हणजे लिक्विड खत असते, जे की घरातल्या ज्या भाज्यांचा कचरा असतो, देठं वगैरे, फळांचे टरफलं, परत शेंगा वगैरे आपण ज्या तोडतो, कोथिंबीरच्या काड्या, जे काही म्हणजे ज्याला आपण बिना मिठाचं किंवा बिना शिजवलेलं किंवा असंच बिना उकडलेलं, ते मी जमा करते एका बकेटमध्ये. आणि एक ड्रम पण आहे आमचा मोठा, तर त्यावर ते आम्ही जमा करतो आणि त्यापासून लिक्विड खत तयार करतो. आणि आता हे पाऊस आला ना, त्याच्यामुळे हे थोडेसे असे मुरजल्यासारखे दिसत आहेत, नाहीतर खूप छान दिसतात हे फुलं. हे बघा, हा गुलाबी कलर आहे. तर काय होतं, ह्या लिक्विड खतामुळेच हे छान बहरलेले आहेत माझे गुलाब. कुंडीत आहेत बरं का, दाखवते. हे बघा, कुंड्या आहेत ह्या छोट्या छोट्या. मला माहीतच असेल, हे झाडं काही नर्सरीत मिळत नाही, गावरान गुलाबाचे वगैरे काड्या. तर मी असं शेजार बाजारकडून मी दोन वर्षाआधी तोडून आणलेल्या होत्या, काड्याच होत्या ह्या. याच्यात आणखी एक प्रकार होता, पण तो गेला उन्हाळ्यात जळून. तर एक एक काडीपासूनच बघा किती हे झाडं माझे तयार झालेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा झाडं आहेत एकूण. आणि याला आम्ही एक कांबो नावाचं पण एक खत देतो. ते मी आता माझ्या मिस्टरांना विचारलं तर ते बोलले आपण लिक्विड खत जे घरगुती असतं ते पण देतो आणि कांबो नावाचं पण देतो खत. हिवाळ्यात पण आणखी खूप फुलं येतील. मी आज ह्या फुलांची हार्वेस्टिंग करणार आहे, सगळ्याच फुलांची हार्वेस्टिंग करणार आहे, कारण मला बनवायचा गुलकंद. गावरान गुलाबाचा गुलकंद खूप औषधीयुक्त असतो आणि बनवायला पण अगदी सोपा आहे, थोडासा वेळ लागतो पण एक शुद्ध गुलकंद आपल्याला मिळतो. मार्केटमध्ये गुलकंद कसा मिळतो हे आपण सांगू शकत नाही. तर मी ह्या फुलांपासून गुलकंद बनवणार आहे. तर चला मी आता करते याची हार्वेस्टिंग. तर ह्या लाल गुलाबापासून मी तोडायला सुरुवात करते.
काय होते, काही काही ना पाऊस आला ना त्याच्यामुळे थोड्याशा पाकळ्या पण गळत आहे, याच्या काही हरकत नाही, कारण की मग मला ह्या पाकळ्याच काढायच्या आहेत. आणि यामधले काही गुलाब मी माझ्या हॉलमध्ये सुशोभित करण्यासाठी पण वापरेल. हॉलमध्ये ठेवणार, छान देवाजवळ पण ठेवणार. आणि काही गुलाबांचं मी गुलकंद. आता हे झाले माझे लाल तोडून. आता सुरुवात करते गुलाबीपासून. झाले आता माझे हे तोडून. बघा इथे निघालेले आहेत, आणखी आहेत झाडाला, तर बघेल मग नंतर तोडेल मी. आता सध्या एवढेच तोडते आहे. तर माझी ही हार्वेस्टिंग झाली आहे गुलाबाची. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी असेच माझे बगीच्याचे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल. तर भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.